नमस्कार, आपण पाहत आहात Shakti News Marathi. Mangaon विशेष. माणगावचा प्रलंबित विकास आराखडा अखेर मंजूर, पत्रकार परिषदेत अधिकृत घोषणा. माणगाव नगरपंचायतीचा अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला विकास आराखडा अखेर शासनाने मंजूर केला आहे. या निर्णयाची अधिकृत घोषणा आज नगरपंचायत कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे. यावेळी नगराध्यक्ष, सभापती व नगरसेवक उपस्थित होते. पत्रकार परिषदेत बोलताना नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे यांनी सांगितले, माणगावच्या विकासासाठी हा आराखडा अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या आराखड्याच्या मंजुरीसाठी आम्ही शिवसेना नेते राजीव साबळे यांच्या नेतृत्वाखाली सातत्याने पाठपुरावा केला आणि आज त्याचे सकारात्मक फलित आपल्यासमोर आहे. पाणीपुरवठा, सामाजिक न्याय व शिक्षण समिती सभापती कपिल गायकवाड यांनी स्पष्ट केले आहे, आराखड्याअंतर्गत रस्त्यांचे रुंदीकरण, ड्रेनेज व्यवस्था, उद्याने, सार्वजनिक आरोग्य सुविधा आणि पाणीपुरवठा प्रकल्पांचा समावेश करण्यात आला आहे. संपूर्ण आराखड्याचे अंमलबजावणी वेळापत्रक लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. यावेळी महिला बालकल्याण व युवक कल्याण समिती सभापती नंदिनी बामगुडे, नगरसेवक सचिन बोंबले, नगरसेवक दिनेश रातवडकर, नगरसेवक अजित तारलेकर, नगरसेवक सुनील पवार हे देखील उपस्थित होते.
माणगावच्या विकासाच्या दृष्टिकोनातून विकास आराखडा होणं गरजेचं होतं आणि तो विकास आराखडा आज त्याला मान्यता मिळालेली आहे. त्यासाठी आमचे नेते राजूजी साबळे यांनी त्याचा पाठपुरावा केलेला आहे. इथे ज्यावेळेला नऊ तारखेला सी बी एस ई स्कूलचे उद्घाटन करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आले होते, तेव्हा त्यांच्यासमोर आम्ही सगळे नगरसेवक आणि मी आम्ही त्यांच्यासमोर हा प्रस्ताव मांडला की माणगावचा विकास होणं खूप गरजेचं आहे. तर त्यावेळेला त्यांनी आम्हाला विकास आराखडा पूर्ण होईल असं आम्हाला सांगितलं आणि आज इत नऊ तारखेला त्यांनी शब्द दिला आणि आज अठरा तारीख आहे, म्हणजे दहा दिवसही पूर्ण झालेले नाही आहेत आणि हा विकास आराखडा आमचा पूर्ण झालेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप माणगावकरांकडनं आभार मानते आणि आमच्या नगरसेवकांकडनं सुद्धा त्यांचे आभार मानते आणि त्यासाठी ज्यांचे सहकार्य लाभले असे आमचे सगळ्यांचे लाडके आमदार मंत्री भरतशेठ गोगावले साहेब यांचंही सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानते. आणि आपले महायुतीचे जे नेते आहेत आज मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील आणि आपले खासदार तटकरे साहेब असतील, मंत्री आदितीताई असेल, त्यांचेही मी आभार मानते माणगावकरांकडनं आणि सगळ्या आमच्या नगरसेवकाकडनं. धन्यवाद.